नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण गेल्या काही व्हिडिओमध्ये आपली जी परंपरा आहे त्या परंपरा आणि काही पाश्चात्य लोकांनी काही शब्दांची फोड करून त्याचा असलेला अर्थ या अनुषंगाने एक व्हिडिओ तयार केला होता. तो वारी आणि वॉक डब्ल्यू एल के या नावाने आपण प्रसिद्ध केलेला होता. त्याच्यानंतर आपण एक दुसरा व्हिडिओ केला, त्या व्हिडिओमध्ये आपण चाफा आणि कमळ याच्याबद्दल बोललेलो होतो आणि त्याच मालेतील काही व्हिडिओ आता आपण तयार करायचं तयार करणार आहोत आणि त्यातला हा एक व्हिडिओ आहे आणि ह्याच्यामध्ये आपण खजूरविषयी बोलणार आहोत. आता बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटेल की हा कुठला विषय घेतला सुरेश कोडितकरांनी खजुराबद्दल बोलायचा. खजूर तर आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बाजारात विकत मिळतात. खजुराच्या अनेक प्रकार किंवा ज जाती आहेत आणि त्याचे दरही खूप महाग आहेत. ते बाहेरच्या देशातून येणारं फळ आहे. हजार रुपये किलो, बारा बाराशे रुपये किलो, दोन हजार रुपये किलो. अजवा नावाचा एक अत्यंत प्रसिद्ध असलेला खजुराचा प्रकार आहे आणि हे खजूर गोड असतात, उपासालाही ते चालतात आणि बरेच लोकं खातात. तर खजुराबद्दल तुम्ही काय बोलणार आहात असा प्रश्न अनेकांच्या मनात येऊ शकतो. आता चाफा आणि कमळाबद्दल आपण काय बोलणार होतो? चाफ्याच्या गुणधर्माबद्दल, कमळाच्या गुणधर्माबद्दल आपण बोललो, परंतु भोंगा हा चाफ्यापाशी जर रमत नाही, तो कमळापाशी रमतो आणि कमळाच्या पाकळ्यांमध्ये अलगद अडकला जातो, बरोबर आहे. त्याचबरोबर मधमाशीसुद्धा तिथे येते आणि आपल्याला हवा तो मकरंद घेऊन जाते. म्हणजे दोन फुलं आहेत, दोघांकडं अनेक गुण आहेत, परंतु कमळाकडं काही विशेष गुण असल्यामुळं कमळ मधमाशीला, भ्रमराला आकर्षित करायला कारणीभूत ठरते. त्याची तुलना आपण व्यक्तिमत्वात असणाऱ्या गोडव्याशी, व्यक्तिमत्वात असणाऱ्या आकर्षकता याच्याशी जोडून व्यक्तिमत्वात ते गुण असावेत जेणेकरून चार माणसं आपल्याकडे आकर्षित होतील, चार माणसांना आपला सहवास आड आवडेल, आपल्याशी चर्चा चर्चा विचारविनिमय करायला आवडेल, असं त्याचा संदर्भ होता. आता खजुराचा काय संदर्भ आहे हे हे याच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. खजुराचं फळ गोड जरूर आहे, ते त्या वाळवंटी प्रदेशात लोकांना दिलासा देतं, आधार देतं, अन्न म्हणून त्याचा अत्यंत चांगला उपयोग आहे. नगदी फळ असेल तर ते विकलंही जातं, त्याचं चांगलं विपणनही होतं बाजारामध्ये. पण खजुराच्या फळाच्या चांगुलपणाला बाजूला ठेवून भाष्यकारांनी किंवा जे विचार विचारवंत आहेत त्यांनी एक गोष्ट नमूद केलेली आहे. आता ते हिंदीतले असतील, उर्दूतील उर्दूतील असतील, पाश्चात्य अस पाश्चात्य असतील, त्याच्यात त्यांनी गोष्ट काय नमूद केलेली आहे, खजुराच्या झाडापासून खजूर मिळतं, त्याचा आनंद सगळेच घेतात, याच्याबद्दल काही वादच नाही. परंतु खजुराच्या झाडापासून कुणाला सावली मिळते का? नारळाच्या झाडापासून कुणाला सावली मिळते का? बरोबर आहे का नाही? आणि खजुराचं झाडाचं फळ काढणंसुद्धा एवढं साधं सोपं काम नाही. एकतर खजुरावर चढता येत नाही आणि चढून ते काढणं, त्याला पिकवणं वगैरे अनेक कष्टप्रद गोष्टी असतात. एक तर झाड उंच, चढता येत नाही आणि फळ काढणं अवघड आहे. त्यामुळे ह्याच्यात काय म्हणलं आहे की विचारवंतांनी काय म्हणलं आहे, ऊंचा भया तो क्या भया, ऊंचा भया तो क्या भया, म्हणजे उंच आहेस म्हणून काय झालं, की एखादी व्यक्ती उंच आहे म्हणून काय झालं, ताडी किंवा खजूरसुद्धा उंच असतात. ऊंचा भया तो क्या भया जैसे ताड खजूर, ऊंचा भया तो क्या भया जैसे ताड खजूर, पथिकन को छाव नहीं फल लागे अतिदूर. म्हणजे किती व्यवस्थित सांगितलंय बघा. समाजात तू मोठा झालास, मानमरातब मिळवलास, अत्यंत कीर्ती, यश, संपदा, नावलौकिक, प्रसिद्धी ह्या सगळ्यांच्या बळावर तू खूप उंच गेलास, यशो य यशाचं शिखर गाठलंस, परंतु तुझी उंची ताड खजुरासारखी असू नये की ज्याच्यामुळे कुणालाही सावली लाभत नाही आणि त्याचं फळसुद्धा अत्यंत दूर आहे. अर्थ समजून घ्या मित्रांनो, जीवनात तू यशस्वी झालास, यशाची शिखरे गाठलीस, जसं ताड किंवा खजुराच्या फळांचं उंची असते तशी उंची तू गाठलीस, पण त्या उंचीचा उपयोग काय, कुणालाही त्या झाडापासून सावली मिळत नाही आणि फळ अतिशय दूर असतं. म्हणजेच तू माणसांमधून प्रगती करत करत वर गेलास आणि वर गेल्यानंतर तू तुझ्या माणसांना विसरलास, तुझ्या मोठेपणाचा समाजाला उपयोग झाला नाही, समाजाला सावली लाभली नाही, कुटुंबियांना सावली किंवा दिलासा, आशा किंवा त्यांची प्रगती, त्यांच्या ज्या मनाच्या इच्छा होत्या ते पूर्ण होणं, ती सावली लाभली नाही. आणि तुझ्या यशाचं जे चांगली फळं, चांगले परिणाम समाजाला, इतर लोकांना, देशाला, कुटुंबाला व्हायला हवे होते ते झाले नाहीत, म्हणून ते फळ अति दूर आहे. म्हणजे विचारवंतांना तेच सांगायचं आहे की जय ऊंचा भया तो क्या भया भया जैसे थाड खजूर, पथिकोन को छाव नहीं फल लागे अतिदूर. जे पथिक आहेत, जे वाटसरू आहेत, त्यांना त्या झाडापाशी सावली मिळत नाही आणि त्याचं फळसुद्धा, खजूरसुद्धा अत्यंत वर उंचीवर असतं, ते जाऊन काढणं एवढं सोपं नाही. त्यामुळे आपली उंची फार मोठी झाली तरी समाजाला सावली कसं मिळेल हे आपण पाहायला पाहिजे. आपल्या जवळ येणाऱ्या गोरगरिबांना, ज्यांना वंचितांना, ज्यांना मदतीची गरज आहे, सहकार्याची गरज आहे, ती सहकार्यरूपी सावली कसं मिळेल हे पाहिलं पाहिजे. आणि फल लागे अति दूर, तर तुमच्यापासून त्यांना जे लाभ मिळायचे, जे चांगले परिणाम मिळायचे, जी काही दिलासा लाभणार आहे, जी काही मदत उपलब्ध होणार आहे ती लांब असू नये, ती तात्काळ असावी, ती तात्काळ त्यांना दिलासा, आनंद, सुख आणि समाधान प्रदान करा करणारी असावी. म्हणून खजुराची आज आपण तुलना करायचा प्रयत्न ह्या ठिकाणी केलेला आहे. तुम्हाला ह्या खजूर आणि खजुराच्या झाडाच्या अनुषंगाने आणि सावली न लाभणे आणि फळ दूर असणे या अनुषंगाने काय सांगायचं असेल तर ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जरूर सांगा. ऑफबीटच्या ह्या प्रवासात सामील व्हा, अनेक लोकांना सामील करू करून घ्यायचा प्रयत्न करा आणि हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या ह्या वाट्यातल्या प्रवाशांना वाढवत राहा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.